वेळ बराच झालेला आहे, सभा बऱ्याच जणांची भाषणं देखील झालेली आहे. मित्रांनो, सुरुवातीलाच स्वर्गीय वल्लभशेठ बेनकेंना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आज सकाळी बिबट हल्ल्यामध्ये मृत पावलेला 8 वर्षाचं बाळ मुलगा रुद्र पाफाळे त्यालाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्या संदर्भामध्ये देखील जी काही तातडीनं कारवाई करायला पाहिजे, निर्णय घ्यायला पाहिजे, तशा प्रकारचे निर्णय देखील आम्हा लोकांच्याकडनं घेतले जातील, अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. मित्रांनो, मी अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता, तुम्ही देखील अनेक वर्ष मला सगळे ओळखता. ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे, ही कुठली भावकीची गावकीची निवडणूक नाही आहे. या निवडणुकीकडं उद्याच्या काळामध्ये नवीन पिढीचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये 5 वर्षाच्या करता द्यायचा हा महत्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. मी एक गोष्ट मान्य करेन, मी अनेक कार्यकर्ते तयार केले, अनेकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं तिकीटं दिली, कुणाला खासदार केलं, कुणाला आमदार केलं, कुणाला मंत्री केलं. आता देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी महायुतीमध्ये सामील झालो, त्याही वेळेस अनेकांना मंत्रिपद आणि वेगवेगळे डिपार्टमेंट देण्याचं काम केलं. 5 वर्षापूर्वी मी तुम्हाला कुणाला न विचारता शिवाजीराव आढळराव पाटील सारखेच निवडून येत होते. 2004, 2009, 2014 ते आम्हाला तर नेहमी पडावं लागायचं आमच्या उमेदवाराला. आणि काय करावं काय करावं, बरेचदा राजकीय लोक एखादा मजबूत नेता, एखादा लोकप्रिय खासदार, एखादा लोकप्रिय राजकीय व्यक्ती पराभूत होत नसेल तर कुणाला तरी सेलिब्रिटीला घेऊन येतात. पाठीमागच्या काळामध्ये बहुगणांना देखील पाडायला अमिताभ बच्चनला उभं केलेलं होतं, पण तो 5 वर्ष राहिला नाही, नंतर त्यांनी राजीनामा दिला. गोविंदाला देखील राम नाईक अतिशय पॉप्युलर त्या भागामध्ये होते. निव्वळ गोविंदासारखा माणूस तिथं गेला तर तो पडेल म्हणून त्यांना तिकीट दिलं. तशा पद्धतीनं आपल्या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र म्हणून मी त्यांना बोलवलं, डॉक्टर कोल्हेला, आणि त्यांना सांगितलं की तुम्ही उमेदवारी घ्या. उमेदवारी घेण्याचा मी आग्रह केला, लगेचच प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि जाहीर केलं. पण नंतर 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आपला कारभार केला, कधी माझ्या आदिवासी भागात गेले नाही, कधी कुणाला भेटले नाही. त्यांना स्वतः सेलिब्रिटीमध्ये रस होता, अभिनेत्यामध्ये रस होता, त्यांना स्वतःचा नट म्हणून रस होता, मालिकेमध्ये रस होता, त्यांना चित्रपटामध्ये काम करण्याला रस होता. त्याच्यावर ते म्हणायचे की हो, हे मला जमणार नाही.
आपल्याला पुढेही अनेक प्रकारचे निर्णय घ्यायचे, परंतु ते निर्णय घेण्याच्या करता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की शिवाजीराव आढळराव पाटलांना आपण चांगल्या मताधिक्याने विजयी केलं पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला मला तर उपाय नाहीये. मित्रांनो, ज्या माणसाने 5 वर्ष तुम्हाला आधार देण्याचं काम केलं नाही, नुसतं म्हणायचे मी सेलिब्रिटी आहे, मी अभिनेता आहे, मी मालिका करतो, मी चित्रपटमध्ये काम करतो, अशा पद्धतीनं हा माणूस काम करणारा त्याच्या बरोबर जाऊन काही उपयोग नाही, त्याच्यातनं आपलं नुकसान होत आहे, त्याकरता ती नुकसान आपल्याला भरून काढायचं आहे. म्हणून जुन्नरकरांनो, माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, इतर वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची जाण मला आहे. इथं बाकीचे सगळे स्टेजवर बसलेले महायुतीचे सगळे माझ्याकडे पाठपुरावा करत असतात, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. आता एक चांगला विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे, विकास कामाकरता आम्ही पुढे चाललेलो आहे. माझ्या मागासवर्गीय समाजाला मला सांगायचं आहे, जाणीवपूर्वक सांगतात संविधान बदलणार, खोटं सांगतात घटना बदलणार. अहो, गेल्या 10 वर्षामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये कधी झालं नाही. नरेंद्र मोदी साहेबांनी संविधान दिन, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक आदर आणि एक सन्मान करण्याच्या करता संविधान दिन साजरा केला. दरवर्षी काँग्रेसने केला. काही खोटं सांगतात, दिशाभूल करतात. माझ्या मुस्लिम बांधवांना मला सांगायचं आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. मी महायुतीमध्ये काम करतोय, मी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही, त्याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. आम्ही सगळेजण त्याच विचाराचे आहोत. जातीय सलोखा ठेवला पाहिजे, कुठेही दंगल होता कामा नये, अशा प्रकारची आपली भूमिका असली पाहिजे. आणि त्याकरता यंदाच्या वर्षी बजेटमध्ये महायुतीनं मौलाना आझाद महामंडळाला 1000 कोटी रुपयाचं भाग भांडवल केलं. किती? 1000 कोटी. त्याच्यातनं माझ्या मुस्लिम मुला मुलींना कर्ज प्रकरण होती, काही अटी किचकट होत्या, त्या लक्षात आणून दिल्या, त्या काढून टाकल्या. काहींनी सांगितलं, दादा वक्फ बोर्डाच्या आमच्या जमिनी कुणी गिळायला लागले, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जमिनी बळकवायला लागले, काहीतरी करा. आम्ही सगळे एकत्र बसू. एकनाथराव शिंदे होते, बाकीचे होते, त्या बाबतीमध्ये आम्ही काम केलं आणि ते काम करून त्याच्यातून मार्ग काढला. आता वक्फ बोर्डाच्या जमिनी कुणाच्या खिशात जाणार नाही.
त्या तुमच्या करता आपल्या करता राहतील या गोष्टीचा विचार करा. यंदा अल्पसंख्याक विभागाकडनं मी निधी दिलाय महाराष्ट्राला, कुठं दफनभूमी करायची असेल, कुठं तिथं कंपाऊंड करायचं असेल, कुठं तिथं शादीखाना बांधायचा असेल, कुठं उर्दू शाळेचं बांधकाम करायचं असेल, बाबांनो हे सरकार तुमचं आहे. मुद्दाम तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये दरी पाडण्याचं काम हे काही काँग्रेसवाले करतात. काँग्रेसवाले सत्तेवर असताना त्यांनी कधी अल्पसंख्याक समाजाला काही देण्याचा प्रयत्न केला नाही, नुसती मतं मिळवली. काही जण सांगतात आता समान नागरिक कायदा येणार, आता तुमचं आरक्षण जाणार. माझ्या आदिवासी समाजाला पण तसंच सांगतात. हे साफ खोटं आहे. आता दिलेल्या आरक्षणाला कुणालाही धक्का न लावता मार्ग काढायचा अशा प्रकारची आपली भूमिका आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्यांच्या अडीअडचणी दूर केल्या. ओबीसी समाजाला इकडं सारथीच्या माध्यमातून, तिथं महाज्योतीच्या माध्यमातून आम्ही मदत करतोय. आज राष्ट्रपती या स्वतः आदिवासी महिला आहेत, त्यांना राष्ट्रपती पदावर, सर्वोच्च पदावर द्रौपदी मुर्मूंना त्या ठिकाणी बसवलेलं आहे. हे फक्त मोदी साहेब करू शकतात. आणि त्याच्या आधी 5 वर्ष मागासवर्गीय समाजामधले पुढे आलेले एक सहकारी
रामराव कोविंद,
त्याच्यामध्ये गोविंद साहेबांना आपण राष्ट्रपती पदावर बसवलं होतं की नव्हतं? कुणी सांगायला आलं होतं? म्हणजे मागासवर्गीय समाजाचा सन्मान केला, देशातलं सर्वोच्च पद दिलं. त्याच्यानंतर आदिवासी पहिली महिला द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती महोदया त्या ठिकाणी बसवल्या. माझी आदिवासी समाजाला विनंती आहे, बाबांनो घाबरू नका. कुठलाही निर्णय घेत असताना फायनलचाही राष्ट्रपती जे असते. आज लोकांना मतं मिळवायची, त्यामुळे आदिवासींना भीती घालतायत, त्यामुळे माझ्या अल्पसंख्याकांना भीती घालतायत, त्यामुळे माझ्या मागासवर्गीय समाजाला भीती घालतायत. तसं काही होणार नाही. आम्ही पण त्याच्यामध्ये एक घटक पक्ष आहोत आणि अशा प्रकारची भूमिका अजिबात मोदी साहेबांची नाही. हे पण गोष्ट या जाहीर सभेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी या सभेच्या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावी. परंतु मित्रांनो, मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो की मागं 5 वर्षाची डॉक्टर अमोल कोल्हेंची कारकीर्द तुमच्या समोर आहे. 15 वर्षाची शिवाजीराव आढळराव पाटलांची खासदार पदाची कारकीर्द तुमच्या समोर आहे. जुन्नरकरांनो, शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनते हो, मतदारांनो, तुम्हीच तुलना करा, त्यांची 5 वर्षाची कारकीर्द कशी आणि यांची 15 वर्षाची कशी.
त्यांची कारकीर्द जास्त उजवी होती, म्हणूनच मी मागे ज्याला तिकीट दिलं ती तिकीट दिलं, ती चूक केली आणि शिवाजी आढळराव पाटलांना पराभूत केलं, ही पण आम्ही चूक केली. ती चूक दुरुस्त करण्याच्या करता त्यांना घड्याळाचं चिन्ह देऊन उभं केलंय. आता आशीर्वाद देण्याचं काम, पाठिंबा देण्याचं काम, त्यांना ताठ मानेनं दिल्लीमध्ये पाठवण्याचं काम, लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडण्याचं काम आणि दिल्ली केंद्राचा मोठा निधी नरेंद्र मोदींच्या माध्यमातून तुमच्या माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघात, तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आणण्याच्या करता आपण महायुतीचे उमेदवार मुरली मोहोळ असतील, तिकडे सुनेत्रा पवार असतील, तिथं शिवाजीराव आढळराव पाटील असतील, आमच्या मावळामध्ये श्रीरंगप्पा बारणे असतील, या सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपण या ठिकाणी आला, सभेला संबोधित केलं. त्याचप्रमाणे रवी दरेकर साहेब यांनी सभेला संबोधित केलं. सर्व तालुक्यातील जिल्ह्यातील नेते या ठिकाणी आले. सर्वांचं मी जुन्नर तालुक्याच्या वतीनं, ओतूरकरांच्या वतीनं आभार मानतो आणि रत्ना टीव्हीचा मी आभार मानतो. शेवटपर्यंत सभा ऐकली, भव्य अशी सभा या कळंब्यामध्ये झाली. तेव्हा ओतूरकरांच्या वतीनं, जुन्नरकरांच्या वतीनं, शिवाजी दादा आढळराव पाटलांच्या वतीनं मी आपला आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. सभेची सांगता झालेली आहे. सर्वांनी सावकाश बाहेर पडायचं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.